अभिनेत्री प्रिया मराठे हिचा जीवन प्रवास सांगणार आहे. आज आपली लाडकी प्रिया मराठे हिने अखेरचा श्वास घेतला. चला तर मग बघूया तिचा प्रवास कसा होता. हो, मी प्रिया मराठे बोलते. मला आयुष्यात खूप काय करायचं होतं, पण मला माझी आरोग्याने साथ दिली नाही. प्रिया मराठे ही मध्यमवर्गीय कुटुंबातली होती. तिचा जन्म 23 एप्रिल 1987 ठाणे येथे झालं. ती मुंबईची होती. प्रिया ही लहानपणापासून अभ्यासात खूप हुशार होती. शिक्षणासाठी तिने अनेक स्वप्न रंगवली होती. ती खूप शांत आणि हसमुख स्वभावाची होती. ती लोकांशी मनमोकळेपणाने बोलायची. प्रियाला इंजिनियर किंवा डॉक्टर व्हायचं होतं, पण तिला असं कधी वाटलं नव्हतं की ती अभिनेत्री क्षेत्रात कधी येईल. तिची शाळा पूर्ण झाली. मग तिने कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. कॉलेजमध्येही ती वेगवेगळ्या कार्यक्रमात भाग घ्यायची. कधी नाटकात सुद्धा भाग घ्यायची. 11वीत असताना सुद्धा ती अभ्यासाबरोबर नाटकात सुद्धा आपली कला रंगवली. 2005मध्ये या सुखाने या छोट्या पडद्यावर तिला काम भेटले. तिथून तिचा प्रवास सुरू झाला. मग तिने अजिबात मागे वळून पाहिलं नाही. असे करत तिला मालिकेत काम करायची संधी मिळाली. 2007मध्ये तिला एकता कपूरने कसम से या मालिकेत घेतलं. प्रेक्षकांना तिची ही भूमिका खूप आवडली. प्रिया मराठे हिला हिंदी मालिकांमध्ये पण काम मिळाले. तिने तिथे पण वेगळा स्थान निर्माण केला. ती एवढी फेमस झाली की तिला एकता कपूरने पवित्र रिश्ता मालिका मध्ये घेतलं. ती मालिका 1 जून 2001 पासून 25 ऑक्टोबर 2014 पर्यंत प्रसारित झालेली होती. पवित्र रिश्ता सिरियलमध्ये ती सुशांत सिंग राजपूत आणि अंकिता लोखंडे हिची बहीण वर्षा म्हणून काम केले होते. तिने कॉमेडी सर्कस या कॉमेडी शोमध्ये पहिल्या सीझनमधून दिसली. तिच्या कॉमेडी प्रेक्षकांना खूप हसवले. 2012मध्ये अभिनेता शांतनू मोघे यांच्याशी लग्न केलं. या दोघांची जोडी लोकांना खूप आवडायची. ती खूप ॲक्टिव्ह होती. इंस्टाग्रामवरती तिचे फॉलोअर्ससुद्धा खूप होते. तिची शेवटची पोस्ट ऑगस्ट 2024 मध्ये आली होती. पण ती 38व्या वर्षी जगाचा निरोप घेतला. ती बऱ्याच काळापासून कर्करोगाशी झुंज देत होती. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.